तर हे निबंध स्पर्धा जी आहे याचं मुदत जी आहे ती 10-11 दिवसाची आहे आणि याच्यामध्ये मग जजेस आम्ही नेमले. हे जजेस जे आहेत हे याच्यामध्ये पारितोषिक देतील. तर ते पारितोषिक जे आहे ते पहिलं बक्षीस जे आहे ते 7,000 रुपये आहे, दुसरं बक्षीस जे आहे ते 4,000 आहे आणि तिसरं बक्षीस जे आहे ते 3,000 आहे. हे जे बक्षीस आहेत हे वितरण केले जातील. हे झाल्यानंतर साधारणपणे 22 तारखेनंतर सगळं ॲनालिसिस करायला किती एंट्रीज येतील याच्यावरती अवलंबून राहील. पण माझा अंदाज आहे का 15 दिवसानंतर आम्ही बक्षीस समारंभ ठेवू आणि हा व्यवस्थित समारंभ केला जाईल, सगळ्यांना मान सन्मान सगळ्यांचा केला जाईल आणि लोकांना बक्षीस कॅश अवॉर्ड तर आहेच, पण त्याच्याबरोबर सन्मानचिन्ह पण मिळणार आहे आणि प्रत्येक पार्टिसिपेट जो भाग घेणार आहे याच्यामध्ये विद्यार्थी असो या कोणी मोठा माणूस पण असो, त्यांना त्याचं पार्टिसिपेशनचं सर्टिफिकेट पण दिलं जाणार आहे. तर याच्यामध्ये नागरिकांनी जास्तीत जास्त सहभाग घ्यावा, जास्तीत जास्त आपले जे विचार आहे नगर शहराबद्दल हे इथं मांडावेत, म्हणजे आपल्याला सगळ्यांना आपलं नगर शहर सुधारायला चांगला वाव मिळेल आणि आपण सगळं पाऊल त्या दृष्टीने उचलू शकू आणि आपलं एक रम्य शहर करू शकू.